हॅलो फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आत्ता संध्याकाळच्या साडेसहा वाजलेत. तर मी आता आले पलूसमध्ये कंगन कलेक्शन पलूस या दुकानाला भेट देण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवते या दुकानामध्ये कोणत्या कोणत्या व्हरायटी आहेत. तर इथं ना तुम्हाला कॉस्मेटिक साहित्य सगळं, मेकअपचं साहित्य वगैरे सगळे भेटेल. तसेच लहान मुलांचे कपडे सहा अगदी जन्मलेल्या मुलांच्यापासून ते पंधरा पंधरा वर्षापर्यंतच्या मुलापर्यंत मुलांचे कपडे भेटतील. तसेच मुलींचेही लहान मुला मुलींपासून ते डबल एक्सेल पर्यंत टॉप वगैरे भेटतील. तर तुम्ही एकदा ना या दुकानाला व्हिजिट करा. मी तुम्हाला दाखवते दुकानामध्ये असलेला माल. भरपूर माल आहे आणि भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील. तर तुम्ही अवश्य एकदा कंगन कलेक्शन पलूस या दुकानाला भेट द्या. आणि पलूसच्या जवळील किंवा पलूस शहरातील जे जे कोण असतील त्यांनी अवश्य भेट द्याच. तर ना तुम्ही बघितलंच असेल दुकानामध्ये असणारी व्हरायटी वगैरे, इथं सगळंच भेटते. ज्वेलरी वगैरे पण भेटते, बँगल्स भेटतात, नंतर मेकअपचं सगळं साहित्य भेटते, कंपनीचे सगळे प्रोडक्ट भेटतात इथं. तसंच मेहंदी मेहंदी वगैरे पण भेटते बघा, माझ्या पाठीमागं दिसते तुम्हाला शॅम्पू वगैरे. तसंच शर्ट, पॅन्ट, टी शर्ट मुलांचे, तसंच मुलींचे टॉप्स, लेगीज, लहान मुलींचे फ्रॉक सगळे इथं भेटते. तुम्ही एकदा अवश्य कंगन कलेक्शन पलूस या दुकानाला भेट द्या. तर तुम्ही अजून एकदा बघू शकता.
कंगन कलेक्शन पलूस या दुकानाची माहिती मी तुम्हाला सांगितलीच आहे. तर त्याचबरोबर कंगन कलेक्शन पलूसचे चॅनलही आहे. तर त्या चॅनलची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये देते. तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब, त्याचबरोबर शेअर करायलाही विसरू नका. आणि कंगन कलेक्शन चॅनल चॅनल चॅनलवरती लाईव्ह लाईव्ह चालू होणार आहेत. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसपासून लाईव्ह असणार आहे. तर तुम्ही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब कराच, त्याचबरोबर तुम्ही लाईव्हही जॉईन करा. आणि त्याचबरोबर माझा व्हिडिओ व्हिडिओही तुम्ही कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओमार्फत अपडेट्स कळत जातील. माझ्याही व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला ब चला बाय बाय.